राज्यामध्ये एकोणतीस महानगरपालिकाच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे आणि ह्या रणधुमाळीमध्ये आंबेडकरी कार्यकर्त्यांचं अस्तित्व आणि आंबेडकरी कार्यकर्त्यांची भूमिका याकरिता आम्ही ह्या निवडणुकीत येत्या तीन जानेवारीला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त निवडणुकीत कोणासोबत जाणार याचा निर्णय जाहीर करणार आहोत आणि बाकीचं याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. आणि यामध्ये विशेषतः आमच्यातील काही नेत्यांनी सबळ नसताना सबळाची भाषा करून जो लपंडाव सुरू केलेला आहे, काहीतरी कोणत्या तरी माध्यमातून कोणाला फायदा पोहोचवण्याचं त्यांचं जे कारस्थान आहे आणि हे कारस्थान हाणून पाडण्यासाठी आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाने संपूर्ण महाराष्ट्रात यांच्यासोबत आम्ही जाणार, त्याला नक्की यश प्राप्त होणार. आणि त्यासाठी आम्ही काही अटी ठेवलेल्या आहेत की मुंबईमध्ये चैत्यभूमी जी आहे त्या चैत्यभूमीचं जे काम आहे एकदम संथ गतीने सुरू आहे. जे हिंदू मिलनीचं स्मारक आहे त्या संथ गतीने सुरू असलेल्या स्मारकाचं काम तीव्र गतीने झालं पाहिजे ही आमची एक अट आहे. वरली स्मशानभूमीला जी स्मशानभूमी जिथे माता रमाई यांचा अंतिम संस्कार करण्यात आलेलं होतं त्या स्मशानभूमीमध्ये आम्ही कित्येक वर्षापासून आंबेडकरी समाजाची मागणी आहे की तिथे राष्ट्रीय स्तरावर माई रमाईचे स्मारक झालं पाहिजे. तसेच दादर रेल्वे स्टेशनला चैत्यभूमी नाव, पुणे जिल्ह्याचे नाव महात्मा फुले जिल्हा आणि भीमा कोरेगाव येथे राष्ट्रीय स्मारक, संभाजीनगर येथील शहीद भीमसैनिक स्मारक आणि नागपूर येथील अंबाझरी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक, धंतोली येथे जन्मशताब्दी स्मारक आणि नारामध्ये डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल पार्क, ह्या ज्या अटी ज्या जे पक्ष मान्य करणार ह्या अटी घेऊन आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चा ह्या त्या पक्षाला त्यांचे हात हात बळकट करून त्यांना समर्थन जाहीर करणार आहे, अशी आमची भूमिका आहे. आजच्या आमच्या पत्रपरिषदेला मुन्नाजी ढोणे, प्राध्यापक रमेश दुफारे, हंसराजजी उरगुडे, देवेंद्रजी बागडे, प्रवीणजी आवरे, धर्माजी बागडे, शरददासजी गायकवाड, पुण्यशीलजी बोबले, प्रकाश कांबळे आणि आमचे ओबीसी नेते राजूदादा पांगरे उपस्थित आहेत. आपण आता कधी काही प्रश्न विचारायचे असेल आम्ही विचारू.
कुठल्या पक्षाबरोबर तुम्ही जाणार आहात?
आम्ही ह्या अटीला ह्या अटी घेऊन आम्ही, कारण की हे निवडणूक स्थानिक मुद्द्यावर ही निवडणूक असते आणि यामध्ये आम्ही पक्षाला किंवा कोणत्या याला महत्त्व न देता जे पक्ष ह्या ज्या आमच्या ज्या मागण्या आहेत, ह्या ज्या अटी पूर्ण करण्याचे आश्वासन आणि ते आपल्या जाहीरनाम्यामध्ये जे नमूद करतील अशा लोकांना आम्ही आमचे प्रस्ताव पाठवलेले आहेत. पुण्यामध्ये सुद्धा आम्ही अशा जिथे जिथे मधले जे आमचे मुद्दे आहेत त्यांना सगळ्यांना आम्ही प्रस्ताव दिलेले आहेत. आणि आता ही प्रस्ताव आणि आमच्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे आणि आम्ही काय केलं की आम्ही आमच्या कार्यकर्त्यावर आमचं नि आम्ही काही त्यांना असं काही लादलं नाही की तुम्ही काय आमचा निर्णय तुम्ही घ्या म्हणून. की तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी आम्हाला जे सांगितलं की सर आम्ही औरंगाबादला यांना समर्थन देत आहोत, पुण्याला याला समर्थन देत आहोत, मुंबईला इथे समर्थन देत आहोत, तर तो निर्णय आम्ही तीन तारखेला जाहीर करणार आहोत.
तुम्ही स्वतः काही लढवणार नाही का?
किती संघटना सोबत
स्वतःच्या काही लढवणार आहे कॅन्डिडेट स्वतः?
नाही नाही सध्या सध्या तर बघा आंबेडकरी समाजाची आणि आंबेडकरी पक्षाची अशी दयनीय अवस्था झालेली आहे की बळ नसताना स्वबळाची भाषा करणं म्हणजे हा एक हास्यास्पद आणि एक लपंडाव जो सुरू आहे. त्यामुळे सध्या तरी तसा कोणताच आम्ही निर्णय घेतलेला नाही आहे. परंतु ह्या ज्या आमच्या मागण्या आहेत जे जे पक्ष पूर्ण करणार मग त्यामध्ये आम्ही पक्षामध्ये आम्ही हे नाही करणार आम्ही त्याच्यामध्ये की हा पक्ष कोणता आहे आणि हा पक्ष कोणता आहे, आम्ही ह्या पक्षाला आम्ही समर्थन देतो.
किती संघटना सोबत येतील?
आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चा तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे याची जाण सगळ्या पत्रकार मित्रांना आहे. आणि आमचं संघटन हे सदैव सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आंदोलनाला घेऊन अग्रेसर असतो. त्यामुळे आम्ही समाजामध्ये काम करणारे लोक आहोत. तर आमच्या संघटनेला ज्या पक्षाला साथ राहील आणि आमच्या मागण्या जे मंजूर करतात त्यांना नक्की यश येणार आहे.
तुमच्या भरपूर अशा रिपब्लिकन पक्षाच्या म्हणजे त्या हे झालेल्या आहे, विभाजन विभाजन झालेलं आहे. त्या सर्व संघटना तुमच्या बरोबर येणार का?
हा आमचा आमचा हा पक्ष नाही आहे, आमचा चळवळीचा आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चा आहे. आम्ही पक्ष म्हणून नाही बोलत आहे, आम्ही एक संघटन आहे आणि एक लढाकू संघटन म्हणून महाराष्ट्रामध्ये एक विशेष स्थान आम्ही निर्माण केलेलं आहे.
अ,
नारायण साहेब, वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची मुंबईमध्ये युती झालेली आहे, परंतु नागपूरमध्ये दोघांच्यामध्ये काही कारणास्तव त्यांच्यामध्ये विभाजन झालेलं आहे आणि स्वयं लढण्याचे त्यांनी नेतृत्व दाखवण्यात आलं आहे. अगर तुम्हाला वंचित करून आला तर तुम्ही किती सीटेची मागणी करणार?
नाही नाही, वंचितचा हा विषय नाही. वंचितचं त्यांचं जे राजकारण ज्यांचा घरोबा झालेला आहे तो त्यांचा राजकीय घरोबा आहे. आम्ही हे जे मुद्दे आहेत आमचे आज जे आज वर्तमानमध्ये जे समाजाला जे हे मुद्दे भेसाळत आहेत, समाजामध्ये या मुद्द्याला घेऊन मोठी गंभीरता आहे, म्हणून हे मुद्दे जो याची हमी देणार मग त्यामध्ये आम्ही भेदभाव करणार नाही, मग कोणता पक्ष आहे काय
नाही, काँग्रेस बी पक्ष आहे आणि त्याचप्रमाणे बीजेपी बी एक पक्ष आहे, दुसरे बी संघटना आहे, त्यांच्यासोबत तुमच्या गठबंधन झालं तर किती सीटांची मागणी करू शकता तुम्ही?
नाही. आम्ही तर सीटा कुणाला मागितल्याच नाही आणि आम्हाला माहिती आहे सीटा मागणं म्हणजे काय, ते सीटा कोणी काही देत नाही. सगळं ते सीटा म्हणजे महानगरपालिकेची निवडणूक हे आता मिनी विधानसभेची निवडणूक झाली आणि सामान्य कार्यकर्ता त्याची ताकद नाही, परंतु सामान्य सामान्य कार्यकर्ता आपली बाजू रेटून ह्या ज्या मागण्या आपल्या पदरामध्ये पाडून घेऊ शकतो एवढी ताकद आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यामध्ये आहे.
आपण कोणासोबत जाणार असं ठरवलं आहे?
आम्ही तो निर्णय तीन तारखेला आम्ही जाहीर करणार आहोत.
पण असेल ना काय तर काँग्रेस बरोबर जाणार, बीजेपी बरोबर जाणार.
आमच्या मागण्या, आमच्या ज्या अटी आम्ही दिलेल्या आहेत, आम्ही माननीय अजितदादा पवारला पुण्यामध्ये आम्ही प्रस्ताव पाठवलेला आहे, आम्ही उद्धव सेना यांना मुंबईमध्ये प्रस्ताव पाठवलेला आहे, औरंगाबादला आम्ही शिंदे गटाला हा प्रस्ताव पाठवलेला आहे. जो आमच्या ह्या मागण्या मंजूर करेल आम्ही त्याच्यासोबत बिनधास्त निःशर्तपणे जाण्यासाठी तयार आहोत.
आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चा प- निवडणुकीत रिंगणात राहणार नाही, फक्त समर्थन करणार.
बिलकुल.
किती लोकां किती वोटिंग असेल आंबेडकर रिपब्लिकन मोर्चाची
आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चा हा समाजामध्ये कार्यरत असलेला महाराष्ट्रातला सगळ्यात मोठं संघटन आहे आणि आमचे तर महाराष्ट्रामध्ये आमचे दहा लाख कार्यकर्ते कार्यरत असतात आहे महाराष्ट्रामध्ये.
तरी अंदाजे आहेत? सर, तुमची एक मागणी खूप मोठी आहे आणि थोडीशी विचार करण्यायोग्य आहे. पुणे शहराचं नाव महात्मा फुले व्हावे ही मागणी जी आहे, तर याच्यासाठी काय कोणाशी तुम्ही आधी काय पत्रव्यवहार वगैरे काही कार्य केलं?
केला आहे आम्ही जिल्हाधिकाऱ्यामार्फत सगळ्यांना आम्ही दिलेलं आहे की महात्मा फुलेचं नाव पुण्या पुण्या शहराला देण्यात यावं, की तिथे महात्मा फुले आणि सावित्री माता फुले यांचं जन्मस्थान आहे आणि त्यांना हे नाव देऊन त्यांचा एक सन्मान महाराष्ट्र शासनाने करावा, कारण की महाराष्ट्र शासन हा फुले शाहू आंबेडकर पुरोगामी विचाराला घेऊन आत्मसात करणारा राज्य असल्यामुळे हा त्यांना नाव पुण्याला नाव देऊन त्यांचा सन्मान या शासनाने करावा.
तर हे सगळ्या पार्ट्यांपर्यंत तुमची.